कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो, चेड्या गोट्यांविषयी समस्या असो, करणीविषयी समस्या असो, गेनमाळविषयी समस्या असो, किंवा जर तुम्हाला योग्य प्रमाणे जर तुमचा कौल लावून बघायचा असेल, जर तुमच्या अडचणी जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. असो, देवींचे राखणदार असो, योग्य प्रमाणे माहिती द्यायचं काम फक्त हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं आणि खरी माहिती सांगण्यासाठी झुंजत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्या वाऱ्याविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, देवापाशी योग्य प्रमाणे कौल लावून बघायचं असेल, दलिंद्री असो, साडेसाती असो, जर तुमचं काही धंदा चालत नसेल, बांधा असेल, भूत बांधा, कुठलीही बांधा जर तुमच्या मागं लावलेले असेल, जर तुम्हाला कौल लावून बघायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर वाटे दिलेला, कधीही मला तुम्ही कॉल करू शकता. तुमचा जोपर्यंत स्क्रीनशॉट येत नाही तोपर्यंत मी रिप्लाय देणार नाही मित्रांनो, कारण हल्लीच्या काळात मी फ्रीमध्ये ठेवलं होतं, पण काही लोक विनाकारण त्रास देत होती, म्हणून 251 रुपये आहे राबवत आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर कुणाला काय अडचणी असतील नसतील तर कॉल केला नसेल तर चालेल मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवींचं बारीक ना बारीक कुठल्याही देवींची माहिती द्यायचं व बारीक गोष्टी सांगायचं, फक्त हे शोध अस्तित्वाचं खरी माहिती सांगितलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अनेक वेळा मला प्रश्न विचारणारा, दादा किर्तीमुख नेमकं असतं तरी काय? मी गार्डनमध्ये पाहिलं आहे, कोण गाडीला लावतं, कोण घरावर लावतं, घराच्या बाहेर लावतं, कोण देवळावर लावतं, किंवा काळूबाई म्हणा किंवा धावजी पाटील म्हणा किंवा अंबाबाई म्हणा, सप्तशृंगी माता म्हणा, ज्यांचे मंदिर आहे त्यांच्या मागं मात्र किर्तीमुख असतंच. याचं कारण काय आहे, नेमकं आहे तरी काय? मित्रांनो, दुसरा एक व्हिडिओ मी बनवला होता, नावाचा हे मी एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, तेही तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ह्याच्यातनं आणि थोडी माहिती ह्याच्यात प्राप्त होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, किर्तीमुख नेमकं आहे तरी काय, चला डीपमध्ये जाणून घेणार आहोत. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला तर तुमच्या मनातले डाऊट देखील पूर्ण होणार आहेत, ह्याचे फायदेही तुम्हाला कळणार आहेत की तुमचे जर घरामध्ये आडापिडा साडेसाती दलिंद्री लागलेले असेल तर ब्राह्मण असो किंवा एखादा पुजारी असो, तुम्हाला हे सल्ला देतो की किर्तीमुख लावलं पाहिजे. मित्रांनो, बाजारमध्ये भेटतं किर्तीमुख, तुम्ही पाहिलंच असेल, काही विकायला देखील भेटतं, काही देवळांच्या बाजूला किंवा देवळांपाशी पण तुम्हाला विकायला भेटून जाईल, तिथं तुम्हाला बघायला भेटून जाईल, किंवा आपला शनी महाराजांच्या मंदिरापाशी भेटून जाईल किंवा हनुमानजीच्या मंदिरांपाशी तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, हे विकणारे भरपूर आहेत.
पण मित्रांनो, जर तुम्ही असंच जाऊन आणलं तर ह्याचे फायदे तुम्हाला होत. प्राचीन जे मंदिरं तुम्ही पाहिले त्यांच्या उमराला देखील किर्तीमुख लावलेलं दिसायचं, म्हणजेच की एक प्रकारच्या राक्षसाचा मुख दिसायचं. तुम्ही काळूबाईला जरी गेले, बांधकाम झालेलं तुम्ही पाहिलाय बघा, देवीच्या वर देखील किर्तीमुख चेहरा दाखला म्हणजे एक प्रकारचा राक्षस. चला तर थोडक्यात माहिती मी ह्याच्याविषयी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा डाऊट पूर्ण झाला पाहिजे. ह्याला घरामध्ये सिद्ध करून कसं लावायचं आहे, ह्याचे फायदे काय भेटणार आहेत तुम्हाला, चला तर आपण पाहूया मित्रांनो. प्रत्येक वेळी तुम्हाला हा प्रश्न पडलाच असणार की दादा की कमानीपाशी म्हणा, देवाच्या मागं म्हणा किर्तीमुख लावलं जातं, ह्याचं कारण काय? काही लोकांना प्रश्न पडला होता, काही लोकांनी मॅसेज केले, काही लोकांनी विचारलं. चला तर त्यांचं डाऊट पूर्ण करायचं काम हे शोध अस्तित्वाचं हेच चॅनल करत असतं, बाकीचं कुणी नाही. चला तर मित्रांनो थोडक्यात पाहूया. प्राचीन मंदिरे म्हणजे आपल्या संस्कृती अनुभव. ही मंदिरे पात्यापासून माथ्यापर्यंत शिल्पांनी समजले आहेत. तेथील तटबंदी असो, नगारखाना असो, उंबरा असो, प्रवेशद्वार असो, खांब असो, छत असो, गृहग्रहाचे प्रवेशद्वार असो, चित्ती असो, मूर्ती असो, शिखर असो इत्यादी ठिकाणी शिल्प असलेले आढळते. फक्त उघड्या डोळ्यांनी रक्षण केले पाहिजे. मंदिरावर हत्ती असतो, शरंब असतो, दडब्रेट असतो, गरुड शिल्प असतो, मयूर शिल्प असतो, दक्षिणी नार्तिक असतो, वातक असतो आणि मित्रांनो किर्तीमुख देखील असतो. पुराण कथा योद्धा प्रसंगी दैशवातार यांनी शिल्पे कोरली म्हणतात. त्यातील म्हणजेच मित्रांनो श्री गणेशांचे शिल्प सोडले तर बाकीच्या बद्दल आपल्याला विशेष माहिती नसते. आज आपण किर्तीमुख याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. न वेळ घालता व्हिडिओला सुरुवात करूया. किर्तीमुख हे प्रत्येक शिव मंदिरांच्या तसेच सर्व प्राचीन मंदिरांच्या उंबरठ्यावर अटकवले जाते. नावाप्रमाणे याचे प्रथम मुख म्हणजे शिर या शिल्पात दिसते. मंदिराच्या उंबऱ्यावर कोरवी शिर म्हणजे किर्तीमुख. याचा इतिहास पुराण कथा आणि दंतकथा याच्यामधील सापडला जातो. कीर्तिमुखाच्या निर्मितीबद्दल अनेक कथा ऐकायला आपल्याला भेटतात. त्यापैकी मित्रांनो एक कथा आहे. किर्तीमुख हे सुंदर नाव एका राक्षसाचे आहे. हा राक्षस भगवान शिवांचा कट्टर भक्त. भगवान शिवांचे वरदान मिळण्यासाठी तो तपाला बसला होता. राक्षस म्हटल्यावर तो पृथ्वीला अहंकारीच असणार. हे शिव जनता आणि त्याला लवकर प्रसन्न होत नाहीत. किर्तीमुख अजून कडक तप करतो, अन्न पाणी सोडतो. अशा व्यवस्थित बराच काळ तप केल्यावर चतुर शिव प्रसन्न झाले. पण यावेळी भुकेले व्याकुळ झालेले त्याला खाल्ल्याशिवाय त्या राक्षसाला काही सूचना गेले. तो त्याची भूक मागेल तितके अन्न अर्पणात मागतो. देव सांगतात तू स्वतःलाच खा. शिव सांगतात मित्रांनो की तू स्वतःलाच खा आणि खाऊन टाक. किर्तीमुख स्वतःचे शरीर गळ्यापर्यंत गिळतो, पण त्याची भूक शांत होत नाही. काही खात सुटेल आणि पृथ्वीचा विनाश करेल याची कल्पना देवाला येते. मग ते त्याला आज्ञा करतात, तू माझ्या मंदिराच्या उंबरठ्यावर जा, मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भक्तांचे पाप खाऊन टाक. असे ही युगात पाप खूप भयंकर वाढणार आहे, कोण कुणाचं राहणार नाही आणि पाप करून देवाच्या दारी येणार आहे, त्यांचे पाप तू गिळून खा. मित्रांनो, जसं जसं कलयुग बदलत गेलं तसं तसं पाप देखील वाढत गेलं आणि ते पाप खाण्याचं काम ते मात्र कीर्तिमुख करतं, हे मात्र लक्षात ठेवा. काही जड वाहने घेऊन लांब जातात मित्रांनो, खूप लोक मी बघितले आहेत, काय जपर करतात, ट्रान्सपोर्टची लाईन असते, गाड्यांना लावलं जातं कीर्तिमुख. तर मित्रांनो, येणारे जाणारे जे काही प्रेत असतात, भूत बांधा असतात, आपल्याला हानिकारक पोचू नये, काय काय वेळेस आमुष्याला देखील आपली गाडी पडत असते. त्याच्यामुळे ना मित्रांनो, हे सिद्ध करून जर तुम्ही तुमच्या पुढच्या बाजूला किंवा त्याचा बाहुली देखील मिळतं मित्रांनो, बाजारमध्ये विकत गेलं त्याला सिद्ध करून देखील लावलं तर भूत असो, एखाद्याची बांधा असो, एखाद्याची नजर असो, ते खायचं काम कीर्तिमुख करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. काही गाडींच्या तुम्ही स्टिकर देखील बघितले असतील किंवा आपल्या परंपरेनुसार प्राचीन काळापासून ही प्रथा चालत आलेली आहे. काही गड किल्ल्यावर तटबंदीवर देखील त्याची नक्षी आपल्याला पाहायला भेटते. काही असे पुराणे देखील मंदिर आढळून आलेले आहेत मित्रांनो, तिथे देखील कीर्तिमुखाचं मुख मात्र दिसतंय, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही कुठल्याही मंदिरात गेले, तुळजापूरला गेले, सप्तशृंगी माताला गेले, शिवांच्या मंदिरात गेले, कुठल्याही देव असो देवराशाकडे जर तुम्ही गेले, त्यांच्या घरामध्ये कीर्तिमुख असतं किंवा देवळांमध्ये हे देखील कीर्तिमुख जागृत प्रमाणे असतं, हे मात्र लक्षात ठेवा. कीर्तिमुखाचं कार्य म्हणजे एखाद्याचं पाप तो खात असतो आणि त्याची भूक अजून देखील मिटलेली नाही. आज जसं जसं पाप वाढत जाईल, जसं जसं माणसांचे मन घाण होत जातील, ते मन घाण खाण्यासाठी हे कीर्तिमुख करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये दिशा भूल असेल, जर तुमच्या घरामध्ये चिडचिडपणा होत असेल, पैसा पाणी टिकत नसेल किंवा एखाद्याचं भानामती लागलेलं असेल तर त्यांनी सिद्ध करून कीर्तिमुख आपल्या घरापाशी लावलं पाहिजे, नाहीतर ब्राह्मणांना विचारून काही विधी करून ते आपल्या उंबरठ्याला लावलं पाहिजे, जेणेकरून आपली भावकी असो म्हणा, काय जळणारे लोक येत असतात, आपल्यावर जळत असतात पैसा पाणी बघून किंवा काही करण्याचा प्रयत्न करत असतात, तर ते सिद्ध करून कीर्तिमुख देखील तुमच्या उंबरठ्याला लावलं मित्रांनो, ह्याचे फायदे भयंकर भेटतात तुम्हाला. घरामध्ये चिडचिड होत नाही, पैशा पाण्यात बरकत होती आणि कामाधंद्यात जाव वाटतं, हाणून पाडल्यासारखं वाटत नाही. काय काय लोकांना वाटतं कामाला आज जाईन उद्या जाईन, आज जाईन उद्या जाईन, लगेच भूतबाधा होती, लगेच नजर दोष होतो, लगेच पैसा आज टिकतो की उद्या दिसत नाही. तर त्या व्यक्तीनं ते लावलं पाहिजे, घरामध्ये सुख समाधान नांदण्यासाठी ते लावलं पाहिजे, कीर्तिमुखाला बसवलं पाहिजे किंवा घरामध्ये बाजारामध्ये जे काय आपलं कीर्तिमुख भेटतं त्याला सिद्ध करून ब्राह्मणांना विचारून काय विधी करून ते मुख देखील आपण लावल्यानंतर आपलं काही अडथळे असतील ते मात्र दूर होतात, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही धावजी पाटलाच्या मंदिरात गेले, बाबाची न्यायाची गादीच्या मागं जर बघितलं तुम्ही तरी कीर्तिमुख देखील तिथं तुम्हाला बघायला भेटेल. काळूबाईपाशी जरी गेले, त्याच्या मंदिरात गेले तर मित्रांनो कोरलेला तिथं दगड देखील तुम्हाला भेटेल, कीर्तिमुखाचा चेहरा देखील बघायला मिळेल. तसंच मित्रांनो तुळजापूरला जरी गेले किंवा आता इतर कुठल्याही देवाकडे जरी गेले तर मित्रांनो तिथे देखील तुम्हाला कीर्तिमुख हा दिसतो म्हणजे दिसतोच, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांनी विचारलं की दादा पंचमुखी हनुमान देखील लावलं तर चालतं का? मित्रांनो पंचमुखी हनुमान जेव्हा तुमची घर दिशा ही चुकीच्या बाजूने असती त्या टायमाला शनिवारी जाऊन थोडे मिरे वगैरे वाहून काय विधी करून ते देखील तुमच्या घरापाशी लावलं तर मित्रांनो फक्त दिशा हे तुमची सोपी जाती, तुम्हाला येणाऱ्या अडचणी येत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. जर किर्तीमुख देखील लावलं तर मित्रांनो कीर्तिमुखाचे भयंकर फायदे असतात, ते तुमचं पाप खायचे कामं करत असतो. निगेटिव्ह ऊर्जा जी असते ते ऊर्जा काढून त्याला खाण्याचं काम करत असतो, कारण त्याला शिवांचं वरदान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. स्वयंभू शिवाने देखील त्याला सांगितलं की माझ्या मंदिरात तू जाऊन राहा, तिथं तुझं मुख असेल, तू येणार जाणाऱ्यांचे पाप खा. तरी शिवांचा एक प्रकार आशीर्वाद दिलेला आहे, त्या आशीर्वादाच्या कालावधीत तो चालतो. अजून कलयुग येणारा मित्रांनो, कलयुगात असे किती तर अडथळे येतील, अडचणी येतील, लोक एकामेकाला मारून टाकतील, लोकांमेकाला टोचतील, कुणाचं वाईट करतील, कुणाला भानामती करतील, कुणाला चेडागोटा सोडतील, कुणाचं काहीही करतील. हे लोकांचं पाप घालवण्यासाठी, खाऊन टाकण्यासाठी शिवानं त्याला वर दिलं. एक प्रकारचा राक्षस जरी म्हणला तरी चालेल. मित्रांनो हे आहे कीर्तिमुखाचे काही फायदे, असं तुम्हाला कुणीही सांगणार नाही. मित्रांनो किर्तीमुख लावल्यानं फायदे भरपूर भेटतात, पण आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या पुराणामध्ये असे काही उल्लेख देखील आढळून येतात कीर्तिमुखाविषयी, ते तुम्ही लावलं पाहिजे. जर तुम्ही गुरु केला असेल तर तुम्ही गुरूंना हे विचारलं पाहिजे. कुणाचं देवघर असतं तर कुणाचं हे माहीत नसतं की कसं लावायचं, काय लावायचं. मित्रांनो कायकांचं मनामध्ये पाप घेऊन येतं, काय निगेटिव्ह ऊर्जा येत असते, कोण काय भानामध्ये मारत असतं, काही करण्याचा प्रयत्न करत असतं, किंवा कोणाचे गाडे जड वाहने हे लांब फिरायला जात असतात किंवा ट्रान्सपोर्टला जात असतात. येणारं कुठलंही संकट किंवा कुठलीही निगेटिव्ह ऊर्जा आपल्यापर्यंत येऊ नये आणि ते आपल्याला काही करू नये म्हणून कीर्तिमुखाला देखील त्याचं चित्र बनवून लावलं जातं किंवा त्याला सिद्ध करून ते लावलं जातं. प्रत्येकाच्या घरापाशी जर तुम्ही आज बघितलं मित्रांनो, प्रत्येकाने पंचमुखी हनुमानाचा फोटो आणि त्याच्या खाली कीर्तिमुख देखील लावलेला आहे, तेही देखील तुम्ही करू शकता. प्रत्येक दुकानाकडे जर तुम्ही गेले तर त्या दुकानापाशी देखील तुम्हाला हे पाहायला भरपूर प्रमाणे भेटतं. काय ना काय कारण असतं मित्रांनो, हे तुम्ही फॉलो केलं पाहिजे, लावलं पाहिजे, तुमच्या गुरुवर्यांना विचारलं पाहिजे. गुरु फक्त मार्गदर्शन करणारा हवा मित्रांनो, लुबाडून दुसरं काय घेणारा नसावा, हे मात्र लक्षात ठेवा. जी माहिती आम्ही देतो हे प्रथम तुमच्या गुरूंनी तुम्हाला दिली पाहिजे आणि तुम्हाला ह्या जगामध्ये पुढं काहीतरी नेण्याचं कार्य केलं पाहिजे. मित्रांनो किर्तीमुख लावा, 100% तुम्हाला काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ते तुम्हाला होणार नाहीत. आणि काय असेल ते तुमचं म्हणा आडापिडा साडेसाती म्हणा, तुमची घाण भावना असेल किंवा एखाद्याचं काय तर करण्यासाठी काय लोक येत असतात तर त्याचं काही असो ते खाण्याचं काम हे किर्तीमुख करत असतं आणि ह्याचे फायदे तुम्हाला भरपूर प्रमाणात भेटत असतात. फक्त एवढंच की मित्रांनो ते येताना कुठलीही गोष्ट असं आणले तर त्याचे फायदे भेटत नसतात मित्रांनो. समजा तर तुम्ही दवाखान्यात गेले आणि अशाच गोळ्या आणल्या, कुठल्याही गोळ्या खाल्ल्या तर आपल्याला जमत नाहीत, त्याच्यामुळं आपल्याला डॉक्टरकडे जावं लागतं. डॉक्टरकडनं काय असेल ते तपासल्यानंतर त्यांनी चिठ्ठी दिली जाते, त्या चिठ्ठीतल्याच गोळ्या टायमिंगशीर आपल्याला खावावं लागतात.
तसंच मित्रांनो, किर्तीमुख असो, कुठलंही यंत्र असो, कुठलंही तंत्र असो, हे गुरुच्या मार्गदर्शनाखाली घेतलं पाहिजे, गुरुला विचारून घेतलं पाहिजे, स्वयंभू ते सिद्ध करून घेतलं पाहिजे, तरच तुम्हाला याचे फायदे भेटतात, हे मात्र लक्षात ठेवा. नाहीतर याचे फायदे तुम्हाला भेटत नाहीत, मात्र नुकसान भेटतात, हे मात्र लक्षात ठेवा. कुठलीही गोष्ट असो, वस्तूचे असो, लक्ष्मी कवच असो किंवा यंत्र असो, ते सिद्ध करूनच घ्यायला हवं. गुरु असेल तर गुरुकडून करून घ्या. जर तुम्हाला माहीत नसेल तर ब्राह्मणांकडून विचारून देखील तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ह्याच्यातलं पण तुम्हाला माहिती नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या अटी दिल्या, त्या अटी वाचून मला कॉल करा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका, कारण ज्ञानानं ज्ञान हे वाढत असतं आणि इतरांना दिल्यानंतर तुमचंही तिथं बोलबाला होत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, कसं असतं, काही लोकांना या गोष्टी माहीत नसतात, या लोकांना तुम्ही सांगू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर एखाद्याला माहिती द्या, तरच माझं मन समाधान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांना ह्याचे फायदे माहीत नसतात, काही लोक काही आणून घरापाशी लावतात, ह्यानं असं सांगितलं, त्यानं तसं सांगितलं. तर मित्रांनो, ह्याचे फायदे तुम्हाला न भेटता ह्याचे मात्र तुम्हाला नुकसान बघायला भेटतात, हे मात्र लक्षात ठेवा. कुठलीही गोष्ट असतो गुरुच्या मार्गदर्शनाखाली घ्यावी, मंत्र पण गुरूंकडनं चांगलेच घ्यावे, गुरूंची चाडी करू नये, गुरूंची निंदा करू नये, हे मात्र लक्षात ठेवा. गुरु पण त्याचा पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, असंच अजून कुठल्या तर टॉपिकवर नवीन नक्कीच भेटूया. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र मित्रांनो विसरू नका. आणि काळूबाईच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं. जर तुम्ही कुठल्या देवींची पूजा करत असाल किंवा देवांची पूजा करत असाल तर आई राजा उदे उदे, सदानंदीचं उदे उदे किंवा चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही अडचण असो, समस्या असो, व्हिडिओ त्या टॉपिकवर तुम्हाला हवा असेल तर मित्रांनो स्वच्छ तुमच्या हाताने कमेंट करा. कुठल्याही देवरेषा असो, कुठल्याही माहिती असो, रिसर्च करून माहिती तुम्हाला सांगण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचा चॅनलच करेल, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. इतरांना बी शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री धावजी मालक.